मित्रांनो, बुलडाणा जिल्ह्यातील 15 गावात नागरिकांना अचानक टक्कल पडण्याच्या प्रकाराने गेल्या महिन्याभरात खळबळ उडवून दिली होती. टक्कल पडलेल्या नागरिकांच्या शरीरात सेलेनियम नावाचा धातू आढळून आला आहे. गव्हाच्या माध्यमातून सेलेनियम धातू शरीरात गेल्याने टक्कल पडत असल्याचा प्राथमिक अहवाल Indian Council of Medical Research अर्थात ICMR या देशाच्या सर्वोच्च संस्थेने दिला आहे. या अहवालानंतर बुलडाणा जिल्ह्यातील रेशन दुकानांना पुरवल्या जाणाऱ्या गव्हाची उचल थांबवण्यात आली आहे. गावात रेशन दुकानातून पुरवठा केल्या जाणाऱ्या गव्हातून सेलेनियम धातू नागरिकांच्या शरीरात गेल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान, केंद्राच्या एका पथकाने खामगाव येथे असलेल्या या गोदामातील गहू, तांदूळ व इतर धान्याचे नमुने घेतले. कमालीची गोपनीयता पाळत हे पथक शनिवारी दिल्लीला रवाना झाले आहे. या गोदामातील धान्य उचलही या पथकाने थांबवली असल्याची माहिती प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या जानेवारीत टक्कल पडण्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर संबंधित गावातील नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली होती. त्याबरोबर केसांचेही नमुने घेण्यात आले होते. गावातील पाण्यासह विविध बाबींची तपासणी केल्यानंतर टक्कल पडण्याचे कारण स्पष्ट होत नव्हते. पण ICMRच्या पथकाने प्रत्यक्षात भेटी देऊन कारणांचा शोध सुरू केला होता. नागरिकांच्या रक्ताचे आणि केसांचे नमुने घेण्यात आले होते. त्यांची सखोल तपासणी केली असता सेलेनियम नावाचा धातू आढळून आला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही Bagemedia1 चॅनेलला सबस्क्राईब करा.